गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं होनराव पाटील परिवार आणि मोरचोंडे पाटील परिवार आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करताय. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आजूबाजूला थांबलेले सर्व निमंत्रित पाहुणे मंडळी, गावकऱ्यांना नम्र विनंती, त्याने लग्न घटिका जवळ आलेले आहे, आजूबाजूला न थांबता त्याने ताबडतोब लग्न मंडपात येण्याची कृपा करावी. आलेल्या सर्व पाहुण्यांचं होनराव पाटील परिवार आणि मोरचोंडे पाटील परिवार आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे.
हे द्या माळी
आहे माईक त्यांच्याकडे, माईक आहे त्यांच्याकडे, हाय हो, द्या मला.
द्या म्हणाले.
त्या फोटोवाला थोडं बाजूला, महाराजा व्हिडिओ घ्यायचे आहे, थोडं बाजूला घ्या.
श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य स्वरूप पंचकलश स्थापना करून
साहेब कुठे आहे? साहेब आहे किती कुठे आहे ते?
या चला.
या ठिकाणी
उद्या तलाठी साहेब आले ते.
हो काढतो
जगद्गुरु पंचाचार्य गुरु महाराज जंगम स्वामी आणि इथं जमलेल्या समाजाच्या साक्षीनं हे नवदाम्पत्य गृहस्थाश्रमामध्ये आज पदार्पण करत आहे.
महाराज.
आतापर्यंत आमच्या सर्व स्वामी पुरोहितांनी अत्यंत वेळेवर विधिवत असा हा सोहळा पूर्ण केलेला आहे. आणि वेळेला महत्व देणं, कारण लग्नामध्ये मुहूर्ताला महत्व असते हे लक्षात ठेवा. आणि ती वेळ तुम्ही अत्यंत तंतोतंत पाळलेली आहे.
ठीक आहे गोविंद पाटील.
आता आपल्याला आशीर्वाद रूपानं मंगल अक्षता यांच्या रंगाक्षता यांच्या शिरावर टाकायचे. त्यापूर्वी या नवदाम्पत्याला शुभाशीर्वाद, शुभेच्छा. आणि आता आमचे मठपती महाराज मंगलाक्षता सुरू करणार आहेत.
हो मोर थोडं
हर ओम स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
अक्षता करा.
एक सूचना आहे, पुरुष मंडळींनी जर आपल्या जवळ काही असं उपरणं दस्ते असेल तर कदाच डोक्यावर टाकून घ्यावं. सर्व माता भगिनींना सूचना आहे, आपणही डोक्यावर काहीतरी घ्यावं, कारण बोडक्या डोक्यानं लग्न लावणं आपली संस्कृती नाही. जुन्या काळामध्ये लोक अंगाला शर्ट मिळत नव्हता पण डोक्याला काहीतरी बांधत होते. बोडकं राहण्याची आपली संस्कृती नाही, तर लग्नापुरतं का होईना काहीतरी डोक्यावर टाकून घ्यावं. आणि महाराज सुरू करा. झाले मुहूर्त.
जय श्रीराम.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ पंचानन्तनुद्भूतानं पंचाक्षरमुनपानं पंचसूत्रो कठो वन्दे पंचाचार्यं जगद्गुरु. ॐ तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं विद्याबलं देवबलं गौरीपते तेगरयुङ्ग स्मरामि. कुर्यात शुभमंगल साव.